मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आहे होळी आणि होळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर आत्ताच माझी आंघोळ वगैरे झाली आहे. आता मी देवपूजा करते आणि आज तर विशेष काही असं नाही आहे, तर सायंकाळी असतो जो काही असतो सण. सर्वात तर पहिले मी खाली दिवा वगैरे लावते ऑफिसमध्ये आमच्या. तर चला तर खाली जाऊया आपण. चलते खाली जाऊ. हं. ओ लढ नको लढ नको, चल हं, चल. जे जे करू आपण इथे तर ऑफिसमध्ये जे जे करू. खाली आलो आणि ऑफिसमध्ये आता पहिले दिवाबत्ती करतो. आज होळी आहे पहिले तर. थांब, तू बसते इथे, आपण जे जे करू. हां, तिला खाली बसून देते. काही दिवाबत्ती करू देत नव्हती म्हणून मी तिला खाली बसवलं. क्रिशा,
एकदम.
क्रिशा,
इकडे बघ किचू.
किचू. अरे बापले, थांब, लहानसा टिक्का लावून देतो. थांब ग. थांब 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 थांब.
एवढूस. एवढूस.
चतुसा आ.
झालं.
चतुसा. जमलं जमलं. किचू किचू बाप बाप किचू बाप. पिचकारी देऊन दे जराशी हातात बाईच्या. पिचकारी देतो जराशी बाईच्या हातात.